मी बालासाहेब किसन शिंदे बोलतो. आमचे गुरुकुल आहे, महाराजांचा लहान मुलगा महाराज आहे, त्यांचं गुरुकुल आहे शिकवायचं, वारकरी संस्था. तर ते शाळेतून परीक्षा देऊन येताना मुलं वाटामध्ये त्यांना अडविलं, मारहाण झाली. पुन्हा दुसऱ्या वेळेस गुरुकुलमध्ये येऊन सुद्धा दुसरा हल्ला केला त्यानं, पकवाचं फोडे, ग्रंथ फेकून दिले, पेट्या फोडल्या पोरायच्या. पुन्हा आम्ही हे झालेलं होतं, पाहुणी वारलेली होती आमची, त्या मातीला गेलेलो होतो. आमचे सगळे घरचे घरी कुणीही नसताना नुसत्या मुलावर हल्ला झाला. एक लेडीज होती, ती बी दो जीवाची गरोदर असल्याने तिला ढकलून दिलं, तिला डोकं फुटलं आहे. पुन्हा दुसरी गोष्ट, आम्ही तिकून मोतीहून मी आलो, त्यानंतर त्यानं जमाव करून येऊन तिथं रोडवर बसले आडुशाला आणि मला बाहेर बोलवून घेतलं. तर मी मध्यस्थी केली की हात जोडून पाया पडून त्यांना सांगितलं की तुमचे लेकरं आहेत, आमचे लेकरं आहेत, जे झालं आहे ते सोडून द्या, आता तुम्ही तुमचं जा, आम्ही त्यांना सांगतो काय लेकरं आहेत ते. तर इतक्यातून मी त्यानं नाही केल्यामुळं त्यानं एकदम माझ्यावर हल्ला केला. तर माझ्यावर ज्यावेळेस मार लागला फरशीचा, दोघा जणांच्या काट्या मी असे ताळल्या, तर तिसऱ्यानं फरशी माझ्या डोक्यात घातली. त्यावेळेस पोलीस इकून पोलीस स्टेशनवरून आलेले होते दोघंजण, ते माझ्या 25 ते 30 फुटाच्या अंतरानं होते आणि मला मारलं आणि ते पोलीस दिसले की पुन्हा पळून गेले. पोलीस आहे काय प्रयत्न केला नाही त्यांच्या मागं पळण्याचा. तिथं आज मोर्चा काढला की तात्काळ त्यांना अटक व्हावी आणि त्यांना कडी ते कडी सजा भेटावी ह्याच्याकरता
आज मोर्चा काढला, काय मागणी करणार? मोर्चा काढला.
हो मोर्चा काढायला आहे. सगळ्यांनी महाराज लोकांनी येऊन सण मोर्चा काढायला त्याच्यासाठी आहे.
काल श्री क्षेत्र नर्मदेश्वर गुरुकुलचे विद्यार्थी सर्व आपल्या आश्रमातले राहणारे परीक्षेला गेले होते आणि परीक्षेहून येत असताना सुमारे 11 वाजून 40 मिनिटाच्या आसपास वाटेत येत असताना त्यांनी दोन जणांनी सिद्धेश्वर पाटी या चौकामध्ये गुरुकुलमधील मुलांना अडवलं, त्यांचं शालेय साहित्य हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आणि ज्यावेळेस मुलांनी देण्यास नकार दिला त्यावेळेस त्यांनी मुलांना शिवीगाळ केली आणि मारहाण केली आणि ज्यावेळेस ते मारहाण करू लागले त्यावेळेस गुरुकुलचे विद्यार्थी पळून आले आणि जवळच असणाऱ्या आपल्या गुरुकुलमध्ये गेले. त्यावेळेस त्यांच्यात पाठलाग करून ते अजून दोघंजण मध्ये आले आणि त्यांनी धारदार शस्त्रांनी मुलांवरती हल्ला चढवला, जोरदार हल्ला चढवला आणि त्या ठिकाणी असणारे आमची भावजीलाही लुटून दिलं. गुरुकुलचे जे काही साहित्य असतं मुलांचं मृदंग वाजवण्याचं साहित्य, हे ते मृदंगांची तोडफोड केली, साहित्य अस्वस्थ करून दिलं, ग्रंथ फेकून देण्यात आले आणि सगळे तिथले नुकसान करून टाकलं आणि मुलांवरती 11 विद्यार्थ्यांना बेदम मारहाण त्यांनी केलेली आहे.
आज मोर्चा काढण्यात आला, काय मागणी असणार?
11 विद्यार्थ्यांना त्यांनी मारहाण केली. ज्यावेळेस आम्ही एका अंत्यविधीसाठी गेलो होतो, ज्या ठिकाणी तिथं पोहोचलो आणि मुलांना ज्यांना मारहाण झाली त्यावेळेस मी मुलांना दवाखान्यात घेऊन गेलो. त्यावेळेस त्यांनी
तिसरा हल्ला.
उरलेल्या मुलांवरती आणि माझ्या वडिलांवरती त्यांनी तिसरा हल्ला चढवला. त्या ठिकाणी एक सिद्धेश्वर चौकामध्ये, एक गुरुकुलमध्ये पहिला आणि 12:30च्या आसपास त्यांनी गुरुकुल 12:30च्या नंतर त्यांनी गुरुकुलमध्ये तिसरा हल्ला केला. ज्या ठिकाणी माझे वडील होते, वडिलांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला तर वडिलांनाही त्यांनी जबर मारहाण केलेली आहे. वडिलांच्या डोक्यामध्ये मोठी फरशी त्यांनी हे केली, फोडली आणि जबर त्यांनी गुरुकुलचं नुकसान केलेलं आहे. मुलं सध्या भयभीत अवस्थेमध्ये आहेत. गुरुकुलचा एकही विद्यार्थी परीक्षेलाही आज परीक्षा होती त्यांची, आजच्या पेपरलाही कोणी गेलेलं नाही आणि सर्व भीतीचं वातावरण आहे. परिसरामध्ये सर्व दहशतीचं वातावरण आहे आणि जे ते गुन्हेगार आहेत ते अट्टल गुन्हेगार आहेत. पहिलेही पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल आहेत अशा प्रकारचे आणि अद्यापही ते गुन्हेगार त्या गुरुकुलच्या अवतीभोवती फिरतायत. त्यांच्या कोणाला समजा त्यांचे जे परिचित आहेत त्यांना फोन लावून बोलवत आहेत आणि दहशतीचं वातावरण पसरवत आहेत. परिसरामध्ये म्हणतात की एवढं करून म्हणजे काहीच नाही झालं, एवढं करून काही नाही झालं, अशा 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 प्रकारे ते त्यांचं ते वातावरण आहे आणि आम्ही सर्व भीतीच्या याच्यामध्ये आहेत.
त्यांचं म्हणणं आहे गुरुकुल उठवायचं म्हणते.
आणि या गुरुकुलमध्ये धर्माचं जे शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत ते सर्व भयभीत आहेत. त्यांनी असं होऊ नये. प्रशासनाची मोर्चाची मागणी एकच मागणी आहे की त्यांना त्वरित अटक करावं आणि आम्हाला सुरक्षित करावं, जेणेकरून भीतीनं घाबरून ही मुलं गावाकडे जाऊ नयेत आणि वारकरी संप्रदायाचं शिक्षण बंद होऊ नये, एवढीच प्रशासनाला काळजी घ्यावी ही विनंती आहे.
मोर्चा काढलाय, काय मागणी असणार आहे? पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका ही आहे की जर यांना अटक करण्यात नाही आलं तर सोमवारी संपूर्ण परळी शहर बंद राहील आणि या ठिकाणी विराट वारकरी संप्रदायाच्या सर्व संघटनांच्या वतीने या ठिकाणी विराट आंदोलन करण्यात येईल आणि पोलीस स्टेशनच्या समोर आम्ही या ठिकाणी सर्व वारकरी संप्रदायाचे साधू संत आम्ही उपोषणाला बसणार आहोत. आम्ही अन्न पाण्याचा त्याग करणार आहोत.